नमस्कार, मी अरविंद राय, भारतीय जनता पक्षा बोलतोय. हे आहेत आपले संतोष सोमा गुलांबडे आणि त्यांची पत्नी स्वप्नाली संतोष गुलांबडे. यांच्या प्रकरणात वार्ड क्रमांक 6मध्ये बहुजन विकास आघाडीचे उमेदवार विनोद सुदाम पाटील यांनी यांना खोटं प्रकरणामध्ये यांच्या 3 चालीच्या रूम तोडून टाकला आणि यांच्याकडून कमीत कमी 1 करोड 50 लाख घेतले, 1 करोड 50,000 रुपये यांच्याकडून घेतले आणि यांना 6 रूम अनधिकृत बिल्डिंगमध्ये दिला आहे. आणि त्या बिल्डिंगचे त्यांनी सांगितलं की ते सिडकोची बिल्डिंगमध्ये देणार, VVMC approved बिल्डिंगमध्ये देणार, पण ते लोड बेरिंग बिल्डिंगमध्ये देऊन टाकलं आणि त्याच्या पेपर पण नाही देत. यांच्यावर हे ऑफिसमध्ये जेव्हा जातात पेपर मागायला तेव्हा यांना मारहाण करतात. यांनी केस केलं आहे, याच्या FIR पण रजिस्टर्ड आहे. तो 1-2 दिवस जेलमध्ये पण जाऊन आला आहे. मला वाटतं याच्या पोलीस पण सहभागी आहे, कारण त्यांनी काहीच ॲक्शन घेत नाही. असा माणूस नगरसेवक बनणार बहुजन विकास आघाडीमधून तर लोकांची काय हालत होणार? असं गरीब माणसांना फसवणारे असं माणूस याला तिकट कसं भेटतं हे आम्हाला काही कळत नाही.
सर आपके साथ
त्यावर काय झालं आहे स्वतः हे एक्सप्लेन करणार, हे तुम्ही आता एक्सप्लेन करा, काय झालं आहे तुमच्या प्रकरण.
मी संतोष सोमा गोलांबडे, मी 2008पासून विरारमध्ये राहतो आहे. आमचे विकासक विनोद सुदाम पाटील यांच्याकडे मी पहिले चालीमध्ये रूम घेतले 3, तर तिथे नंतर 2013ला त्यांनी बिल्डिंग बांधायला घेतली. बिल्डिंग बांधत असताना तिथे हे बोलले की CM नगरमध्ये तिथे असे भरपूर अनधिकृत कामं आहेत जे अनलोडिंग आहेत, ते आता मी काय जास्त असं काही सांगू शकत नाही, तुम्ही जाऊन बघू शकता. तर तिथं ती अनलोडिंग असल्यामुळे मला बोलले की मी दुसऱ्या ठिकाणी तिथेच 1-2 किलोमीटर थोडी जवळच एक सिडको पासिंग मी बांधते बिल्डिंग, तिथे तू घे. तर म्हटलं ठीक आहे, मी घेतले. तिथे सिडको पासिंग वगैरे सांगितले, माझे 3 रूम होते आणि आणखी परत मी 3 रूम एक्स्ट्रा बुकिंग केल्या, कारण का सिडको पासिंग आहे आणि पैसे पण थोडे थोडे करून मी त्यांना देणार होतो. तर हे असे पैसे थोडे थोडे करत असताना मी 1 करोड 8 लाख असे त्यांना पैसे दिलेले आहेत. आता ते पैसे दिल्यानंतर मला माहिती पडलं की थोड्या दिवसानंतर की ही बिल्डिंग अनधिकृत आहे, इथे सगळं अनधिकृत कारभार आहे हे, आणि चाल सिस्टम पूर्ण बिल्डिंग आहे, फ्लॅट सिस्टम पण नाही आहे. तर मी म्हटलं हे काय साहेब, बोलतं जास्त बोलायचं नाही तर तुला इथेच तुला गाडून टाकेल, ठेवणार नाही तुला जिवंत.
आम्ही ऑफिसमध्ये गेलेलो.
जिवंत बोलतो ठेवणार नाही तू, बोलतो हॉस्पिटलमध्ये खाट तयार ठेव,
घाबरू नका, घाबरू नका.
आम्ही गेलेलो ऑफिसमध्ये.
खाट तयार ठेव आणि
एक एक त्यांना माईक द्या ना, माईक ताईंना माईक द्या. वरचा वरचा एक एक मिनिट.
खाट ठेवतो. आणि त्यानंतर मग मला तिथपासून जो दोन वेळा
हा, वरचा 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 एक एक मिनिट, एक मिनिट. हा.
तो पण द्या.
ए,
वरचा वरचा वरचा.
त्यांचे बोलू.
हा, बोला बोला.
त्यांच्या ऑफिसमध्ये गेल्यानंतर मी बोललो, आता मला पेपर तरी द्या, एवढे माझे पैसे गेले तुमच्याकडे. तर बोलते, कसले तुले पेपर काय, तू मोठा काय भाई हे समजतोस काय मोठं, तुला कुठे जायचं तिकडे जा, मी काय तुला काय देणार नाही.
आणि माझ्या मिस्टरांना तिथं ऑफिसमध्ये मारली त्यांनी, कानपाड्यात मारली.
आणि ऑफिसमध्ये मला मारझोड केली, विनोद सुदाम पाटीलनी मारझोड केली, विनोद सुदाम पाटीलनी मारझोड केली.
तर मी बोलली मारलं का म्हणून,
परत आणखी मला दुसरी मी बिल्डिंगमध्ये जातो, तिथून मला घरातून खेचलं बाहेर आणि रस्त्यातून आणून मारलं, जाम मारले मला. आणि तिथून मग मी पोलीस स्टेशनला गेलो, पोलीस केस वगैरे केली.
आणि बोलले पोलीस स्टेशनला भेट येऊन.
आणि नंतर त्या गुन्ह्यामध्ये ते 2 दिवस आतमध्ये पण होते जेलमध्ये. नंतर वसईला गेले सिव्हिल कोर्टामध्ये, तिथून मग त्यांनी जामीन घेतला आणि तिथपासून ते बाहेर आहेत. पण आता मला भीती वाटते, जर अशा माणसाला जर आपण नगरसेवक निवडून दिलं तर पुढच्या आमच्या गरीब माणसांचा काय होईल?
हा, बोला ताई, काय बोलत होतात तुम्ही?
माझ्या मिस्टरांना ऑफिसमध्ये मारली आणि मी तिथे होती, तर मी विचारला त्यांना माझ्या मिस्टरांना का मारली, तर आम्ही कागदपत्र रूमचे मागायला आलोत ना, तर मारायचा काय संबंध येतोय? तर बोलतो चालते व्हा तिथून, बिल्डिंगमधनं पण निघून जा म्हणून,
राहायचं नाही ते अजिबात विरारमध्ये, तुझं तोंड नाही दिसलं पाहिजे
राहायचं नाही तुला इथे, आम्ही तू दिसणार नाही इथे, असं आम्हाला धमकी द्यायला लागला. मग मी त्याची बायको नगरसेविका होती, तर मी तिला फोन केला की असं असं बोलतायत, आमचे कागदपत्र द्यायला तयार नाही.
पहिले.
तर ती बोलली असं कुठे बोललं न झालं का? मी बोलली बोललं म्हणजे झालं मॅडम, आम्ही तुम्हाला सांगतो की तुमचे मिस्टर, तुम्ही नगरसेविका आहेत, मग आम्हाला पण मदत करायला पाहिजे ना. तर त्या पण बोलल्या असं काय नाही म्हणून. तर आणि आम्हाला परत बोलवले ऑफिसमध्ये, तेव्हा दमदाटी केली आणि बोलले जर 2 दिवसात खाली नाही रूम केली तर तू इथं दिसणार नाही.
आणि परत दमदाटी केली
मग आम्ही इथे सामान्य माणसाने आम्ही इथे राहायचं नाही का, असा आम्हाला प्रश्न पडला आता. आणि आमचे एवढे करोडो गेलेत, मग आम्हाला रूम तरी नावावरती करून देत नाही, आणि तुम्ही जनतेसाठी करणार की सामान्य माणसासाठी करायला पाहिजे ना काहीतरी.
ये घटना कब की है? कब आपने इनको पैसे दिए थे और कितना टाइम हुआ है?
हम लोग 2013 से उनको पैसा दे रहे थे, 2017 तक 1 करोड़ 8 लाख हो गया पूरा पैसा.
2000 कोविड के पहिले 2017 में घर पे आके उस घरात येऊन त्यांनी मारली.
और वो जो बिल्डिंग ऐसी बनाई है, जो अभी जो बिल्डिंग है उसमें ना घरपट्टी है ना कुछ भी है, पानी पट्टी है और कुछ भी नहीं है, सब पूरा अनधिकृत काम है, आप सब देख सकते हैं.
मी पण मारली, मी खोटं नाही बोलत, मी पण मारली. पंकज पाटीलला मी मारली एक थापड, कारण माझ्या नवऱ्याने त्यांनी गलपटी पकडली, मग मी तिथं बघू शकत नाही, मी पण मारली त्याला. तर त्याने वडत वडत माझ्या मिस्टराची हात वडत वडत खाली आणला दादरावरून, आणि मी पाठून गेली तर माझी पण कपडे खेचला ना त्यांनी, पंकज
कोणी खेचले?
पंकज पंकज चिंतामण पाटील तो त्याचा पुतण्या येतो.
पाटीलनी. आणि मी जाऊन पोलीस स्टेशनमध्ये, आपला विरार स्टेशनला पोलीस स्टेशन आहे, तिथे बोलली, तर तिथे बोलले हा आम्ही घेतो नोंदणी करून. तर बनकर साहेब होते, बनकर साहेबच्या हातामध्ये ही केस गेली होती, तरी पण आमच्याकडे काय लक्ष दिलं नाही, न्याय मिळाला नाही.
आम्हाला काय न्याय मिळाला नाही का आज आजकाल आजकाल.
आणि एवढ्या वर्ष आम्ही आता कोर्ट कचेरी करतोय, तरी पण अजून आमचा काय निकालच लागत नाही.
आणि कोर्टामध्ये केस असताना सुद्धा ते हरले हरले.
आता ते महानगरपालिकेत उमेदवार म्हणून आहेत निवडणुकीमध्ये, लोकांना, मतदारांना काय सांगाल?
आम्ही एकच सांगतो की अशा माणसाला निवडून देऊ नका की आपली आपली ते स्वतःला शहाणे एवढे समजतात की आमचा गाव, आमचा गाव कोणापासून झालं गाव, की आम्ही सामान्य लोकांनी तुमच्या जमिनीवरती रूम बांधले, तुम्ही आम्ही घेतलो, आम्ही दागिने विकून जमीन जमीन विकून गावावरून आम्ही इथे रूम घेतलं की आपल्या एक मुलाबालांना एक आधार पाहिजे म्हणून आम्ही एक रूम घेतली तुम्ही.
हा गाव
आणि तुम्ही काय होतात तेव्हा, काय होतात, काहीच नव्हतात, पूर्ण खाडी होती. हे तुम्ही आमच्या जीवावरती, आम्ही मराठी माणसं येऊन इकडे मुंबईला येऊन रूम तुमच्या मुले आमच्या मुले घेतलात तुम्ही, आणि आता तुम्ही दादागिरी आमच्यावरतीच करता की इथून निघून जायचं म्हणून.
म्हणजे मराठी माणसावरतीच तुम्ही अन्याय करताय, यांना काय निवडून द्यायचे काय मतलब नाही अजिबात.
आम्हाला बोलतात, आम्हाला उलटे बोलतात की तुम्ही निघून जावा. निघून का जायचं आम्ही? आम्ही काय खोटे असे पैसे दिलेत नाही ना.
आणि या पक्षांनी तर यांना वोटिंग निवडणुकीसाठी नगरसेवक पदासाठी उभी तरी कसं तिकीट तरी कसं
तिकीट कसं नाही?
तिकीट कसं दिलंय हे?
अशा माणसाला, अशा माणसावर ते गुन्हेगार आहेत, हे गुन्हेगार आहेत, गुन्हेगार प्रवृत्तीचे आहेत आणि अशा माणसाला तुम्ही उभे करता तुम्ही.
अशा माणसांना द्यायचंच नाही तिकीट. आणि अशी माणसं अजून पण किती लोक आहेत, तो त्या लोकांना दाबतो की तुम्ही बोलू नका पुढे म्हणून, त्यांना रूम खाली करून डायरेक्ट पाठवतो गावाला.
हा, आणि कोण बोलायला गेला का रूम खाली कर, ऑफिसमध्ये घे, ऑफिसमध्ये बोलवतो, दमदाटी वगैरे करतो, मारतो वगैरे आणि रूम खाली करायला लावतो.
आम्ही आता आम्ही एवढे लढलोय
समजा आता गरीब लोकांचे 5 लाख रुपये तर त्यातले त्याला तो 3 लाख कापून घेणार आणि 2 लाख रुपये हातामध्ये देतो, बोलतो रूम असे पाहिजे तर तुम्हाला अजून पण मी माणसं अजून दाखवतो.
आणि आम्हाला पण असं बोललेला की आम्हाला पण असा म्हटलेला की माझे खर्च झालेत 25 लाख, मी तुमच्यातून
असे आमचे 16-17 जण अशी माणसं रूम खाली करून केले.
कापून घेईन. तर आम्ही म्हटलं आम्हाला काय तसे घेणं देणं नाही, आमचे 25, तुमचे 25 लाख गेलेत ते आमचे आम्हाला कागदपत्र द्या, आमच्या आम्हाला रूम द्या. त्याच्यासाठी पण त्यांनी दामदट्टी केलेली, आम्हाला भरपूर आम्हाला टॉर्चर केले त्यांनी.
आणि परत पुन्हा बोलतो मी तुमच्या असं 25 लाख कापून घेणार, माझे पोलिसांमध्ये वगैरे पैसे द्यायला लागले मला, पोलिसांना पैसे द्यायला लागले मला, माझे 25 लाख गेले.
आणि आम्ही
अशी त्याची मिसेस पण बोलते, हेमांगी विनोद पाटील, आणि हा पण बोलतो की विनोद सुदाम पाटील की मी तुमच्यापासून 25 लाख रुपये कापून घेणार. अरे आम्ही कशाला कापून घेणार, माझ्यापासून कशाला पैसा कापून घेणार? तू गुन्हा तू केलेस आणि तुझ्यामुळे आम्ही पोलिसांमध्ये गेलो. तू जर असं जर केलं तर आम्ही गेलो असतो का?
आणि माझ्या मिस्टरांनी काय मेहनतीचा पैसा, आम्ही कुठे जाणार एवढे, आमचं काय आम्हाला काही व्हॅल्यूच नाही का एवढे पैसे देऊन. माझे मिस्टर का रात्री सकाळी जातात, रात्री येतात, उद्या काय बरं वाईट झालं तर हा विनोद पाटील जबाबदारी घेईल का?
झालं तर जबाबदार आहे, तोच मारणार आहे आम्हाला. आणि तोच त्यांनी धमकी पण दिली आणि तशी की तू हॉस्पिटलमध्ये हा.
आणि तो बोललाय उद्या माझ्या नवऱ्याचं काय बरं वाईट झाला तर मी विनोद सुदाम पाटीलला जबाबदारी ठरवणार आहे. माझ्या नवऱ्यावर उद्या काय तर हा कोणी पण धक्का लागू दे, माझ्या नवऱ्याला काय झालं मी विनोद पाटीलला सांगणार की ह्यानीच केलं म्हणून काहीतरी.
अच्छा, ये जो स्टेटमेंट आज आप लोग दे रहे हैं, किसी के दबाव में आके दे रहे हैं क्या?
नहीं, दबाव में हमारे को कोई ऐसा सपोर्ट भी नहीं मिला.
नाही नाही.
हम लोग गरीब आदमी, हम लोग सुबह 9 बजे उठते हैं, रात को 12 बजे काम से आते हैं. हमारे को ऐसा किसी का सपोर्ट नहीं मिला. बाद में थोड़ा थोड़ा अभी ये सब न्यूज़ आने लगा तो वो देख के हम लोग थोड़ा यूट्यूब पे देखा, टीवी पे देखा, तो मैं बोला चलो बीवी को, मेरे घर वाले को, चलो अपन जाते हैं, कुछ ना कुछ करते. तो इधर आप मिले और हमको न्याय मिले, ऐसे मैं अपेक्षा करता हूँ. बस इतना मैं बोलना.